भेंडीची करत आहो भाजी. आ भेंडीची करते भाजी. भेंडी. गहू पण आता आज. कोणता वार आहे आज? सोमवार आहे का? Quality quality good morning.
कपिल दादा हाय. Kapil Sawade, Vishal good morning. Good morning दादा, गुड मॉर्निंग किरण दादा. काय चाललंय? चपात्या भाजी करते बा आता, भाजी पोळी. रणवीर सिंग good morning. चाय पाणी घेताय आता, सुरू आहे. भेंडी हो, भेंडीची भाजी करते. मी आलो. अनिल दादा आलेले आहे. धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद. पोळी कशी असते जी? ओ हम्म पोळी पोळी नाही माहित का तुम्हाला? तीन नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद दादा. Lalu Chavan good morning. Laluji, Laluji good morning. अरे बापा, मी पण आलो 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 मी पण आलो. या या या. राहुल, राहुल पण आलेले आहे. जय भीम राहुल दादा. अरे काळा चहा खूप छान. हो हो दादा, ब्लॅक टीच घेते मी. आहे दूध हे पावडर वगैरे घेतात ना, मग नाही घेतलं मी. गौरव दादा ओके. काय म्हणता दादा सांगा. अनिल दादा नमस्कार बोलत आहेत. अजय दादा आहेत. आपण दाजी कॉपी करू नका माझी. अजय दादा <laughs> नाही नाही, हे गोष्ट बरोबर आहे, हे गोष्ट बरोबर आहे. ओ अजय दादा कॉपी नका करू तुम्ही. कॉमेडी करतात ते आता, कॉमेडी व्हिडिओ बनव बनव त्यांच्यात पण थोडस. अजय दाजी नमस्कार. ओ अजय दाजी, त्यांच्यात पण आता कॉमेडी करू करू थोडस कॉमेडीपणा आलेला आहे ना. ताई चहा प्यायला बोलवत जा, आम्ही आम्हाला एकट्याने एकटाच पिता आहे तुम्ही. आता बोलवला नाही तुम्ही येणार नाही आहात, त्याच्यासाठी मग म्हटलं काय बोलवू बाबा.
चॅनल मोनो होऊ द्या माझा लवकर. जल्दी जल्दी इधर आ जाना अभी. अनिल दादा नमस्कार. फटाफट दोन दिवसामध्ये आता चॅनल मोनो झाला पाहिजे, दोन तीन दिवसात. काय अमोल नमस्कार, नमस्कार अमोल. अमोल कुठून कुठे राहता तुम्ही? अमोल काकडे कुठे राहणार आहे तुमचं? अहो कॉपी करूनच इथपर्यंत आलो दादा. नाही हे गोष्ट बरोबर आहे, नाही हे गोष्ट बरोबर आहे. कॉपी करूनच आम्ही इथपर्यंत आलो. नाही बरोबर आहे, बरोबर आहे. का हो अनिल दादा, बरोबर आहे का नाही? कॉपी करून करून इथपर्यंत आलो. ताई माझे मेसेज अकाउंट आहे. हो का? हनुमंत दादा बोला ना, आम्हाला पार्टी देणार का बरं मोनो झाले तर? हो, कोण कोण पार्टी दिली तुम्हाला सांगा बरं. मोनो झालं तर देते देते पार्टी देते. पार्टी तो बनती है. मोनो करा लवकर लवकर, दोन तीन दिवसात मोनो झाला पाहिजे चॅनल. कोणच नाही दिली. दिली का? नाही दिली, पण देऊ आपण. हम्म अनिल दादा कधीच कशाची पार्टी देणार आहे तुम्ही? चॅनल मोनोची? चॅनल मोनो होत आहे ना? शाळेत केली असेल ना कॉपी, आता युट्यूबवर. हो हो हो, लोक नुसतं गोड बोलतात, त्याच तर आहे सगळं, तेच तर आहे जे काही आहे ते, है की नाही? पटापट चॅनल इकडे आता दोन तीन दिवसात मोनो झाला पाहिजे. पटापट येत चला लाईव्हला. तुम्ही काय करता? मी भेंडी कापत आहे दादा, भेंडीची भाजी करते, भेंडीची भाजी चपात्या. अहो शाळेत पण पूर्ण पुस्तक फाडून घेऊन जायचं. हो नाही हे गोष्ट बरोबर आहे.
तुम्ही काय काम करता आहे? मी मी करते आहे इकडे पोळ्या भाजी करते. पुणेकर काका आलेले आहेत. काका शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय सुरू आहे? लाईक डन पटापट, धन्यवाद. झाला का नाही चहा पाणी तुमचा पुणेकर काका? चहा पाणी घेतला का नाही? काकाश्री नमस्कार. काकाश्री नमस्कार. अविनाश, तुम्हाला काय काम नसते का? नाही ना अविनाश, अविनाश हेच आमचं काम आहे, तर काय सांगू तुम्हाला. तुमचा विषय नाही, लाईव्ह पर येणं पण गुन्हा झाला आहे. काही दादांना आपला सपोर्ट कार्याला जातो, पण मलाच उलट प्रश्न, तुम्हाला वेळ कसा भेटतो? आता वरती बघा ना, वरती बघा काय कमेंट केलेली आहे. बरोबर आहे अजय, अनिल दादा तुमचं पण बरोबर आहे. अजय दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा तुम्हाला किती कितनी मुलाकात तुम्हाला कितनी म्हणजे काय? प्रवीण दादा रामकृष्ण हरी. नाही, हे गोष्ट बरोबर आहे तुमचं. तुम्हाला म्हणत असतील की तुम्ही वकील असताना तुम्हाला इतका कसा वेळ मिळते म्हणत असतील. तुमचा विषय नाही, लाईव्ह वर येणे पण गुन्हा झाला आहे. हो हो, काही दादांना आपण सपोर्ट करायला जातो तर ते मला उलट प्रश्न. हो नाही, हे गोष्ट बरोबर आहे, हे गोष्ट बरोबर आहे. म्हणत असतील वकील आहात तुम्ही, तुम्हाला कसा वेळ मिळते म्हणत असतील. तसंच आहे बा लोकांचं काम, आता काय करता, काम तसंच आहे. काका नमस्कार. अगदी बरोबर आहे अनिल दादा. मग आहे लेडीजला खूप काम असतात. अविनाश दादा भरपूर काम असतात, पण अविनाश दादा काम करून पण मी बघा काम करूनच लाईव्ह घेत आहे. भेंडी कापत आहे, कणिक झाली आहे मळवून, म्हणून बोलतोय. तर लेडीजला काम असते तर लेडीज काम करूनच करते ना सगळं काही. काम टाकून थोडी बसणार आहे लाईव्ह समोर. घरी कोणी आहेत का नाही आहेत बोलणारे?
खरी गोष्ट आहे अनिल भाऊ, बरोबर आहे तुमचं गोष्ट. लाईव्ह वर गेली नाही तर म्हणणार लाईव्हला का नाही आले, गेलं तर तसं. हो नाही, ही गोष्ट बरोबर आहे. बाई लावा, आता पैसे आलेच नाही ना, कुठची बाई लावू? नमस्कार वकील भाऊ. भी कायचं भी? हॅलो, होईल तुमचं. हो हो, झालंच आहे माझं. पटापट तुम्ही आता चॅनलला येत चला. मोनो व्हायच्या तयारीमध्ये आहे आता, तुम्ही लवकर सपोर्ट करा मला. पटापट इकडे येत चला. बघा येत नाही लाईव्हला, लाईव्हला येत नाही ना तुम्ही, लाईव्हला येत नाही ना. सेम माझ्या बाबतीत तेच आहे. हेल्प होईल तुमची. कशाची हेल्प होते? पैसेच नाही मिळाले. फुल सपोर्ट, धन्यवाद दादा. आता पैसेच नाही मिळाले ना, पैसेच नाही मिळाले, कुठली बाई लावायची? पैसे नाही आहेत. ट्रेमिंग दादा गुड मॉर्निंग. पैसे नाही आहेत आता बाई लावायला. कुठं चालल्या? इकडे या. हे एवढं आहे, पहा बरं होईल नाही का?
आहे का?
हे एवढं आहे, मी ना आता गरम केलं तर चांगलं होईल का? पावडर काय हा अजून आणता?
हम्म हम्म. एवढा आहे तर
पहा बरं तुमची इच्छा आहे.
एक पाव.
अजय दाजी याच्यात पण कॉपी केली का माझी? करू द्या, कॉपी करूनच इथपर्यंत आलो आम्ही. करू द्या कॉपी करतात तर. सगळं कॉपीच्या कामाला आहे आमचा. सगळ्यांसाठी पोहे करा. हो करते करते. या, कुठं राहता तुम्ही? ब्रेकफास्ट टाइम आहे. कुठं राहता तुम्ही? अविनाश आजच आले तुम्ही. डोंग डोंग डोंगरे डोंगरी काय आहे? कुठे राहणं आहे तुमचं? आहे जे खरे आहे तेच बोलतो आहे मी, नाहीतर असे पण कॉपी पंटर आहेत. हो हो.
डोंगरे, मग ते कसं लिहिलं डोंगरे? काय लिहिलं ते? डोंगरे म्हणा ना तुम्ही. हा, डोंगरी लिहिलं तर ते मग कसं वाचणार आहे कोणी? मग तुम्ही म्हणाल का या ताईला वाचताच नाहीये. लिहिलं नाही ना व्यवस्थित तुम्ही. संगीता ताई आल्या. काय भाजी चालू आहे? भेंडी ब- कापली बा संगीता ताई. हे बघा, भेंडी कापली. ताई, काम असतात ना हो. आज मला गहू पण निवडायचे आहे. मग गव्हासाठी मी आज मस्त आनंदात होती. मी आता व्हिडिओ जाऊन बनवते म्हटलं, पाहिलं तर ते कणिक नाही आहे. मॅडम तो ऑफिस में है. किटकैट दादा, मैं ऑफिस में? कौन ऑफिस में है? अविनाश हसत आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, शीतलताईंना सपोर्ट करा. धन्यवाद दादा. व्हिडिओ खरंच व्हिडिओ बघा तुम्ही. स्पेलिंग मिस्टेक आहे ना? स्पेलिंग मिस्टेक, मग तुम्ही स्पेलिंग मिस्टेक I D मध्ये करत आहात, मग तुम्हाला काय म्हणते, डोगरे म्हणते ना, डोगरे. ते बरोबर करेक्शन करून घ्या तुम्ही आता. सुबह सुबह ऑफिस और चालू हो गया. हाँ, तो इधर ऑफिस हो गए, इधर ऑफिस है ना अपना, ये सुबह सुबह चालू रहता है. सूरज, अरे कणिक अली चष्मा काढ्या. अरे <coughs> चष्मा काढा. नाही, चष्मा नाही निघत आपला. बायांना ऑफिसमध्ये किचन असतो ना, हे बायांचं ऑफिसमध्ये किचन मध्ये ऑफिस असते, ऑफिसमध्ये किचन असते, ते बरोबर आहे. अक्षय दा, अजय दाजी मस्करी केली म्हणा. नाही नाही, अजय दाजी नाही घेत मनावर. Don't take a load. KitKat दाजीसाठी हो, लोड घेतला म्हणून का? लोड नाही घेत दाजी, अजय दाजी लोड नाही घेत. आले वा, म्हटलं नाही येणार का हो अनिल दादा? मला धमकी दिली संदीप दादाना, आता तुमच्या लाईव्हला नाही येत मी. म्हटलं कसे नाही येत तर बघते बरं मी. आले आले आता संदीप दादा. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा, अं, नाश्तामध्ये काय बनवता सूरज? या ना भेंडीची भाजी पोळी खायला. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा, किटकॅट दादीसाठी हो नक्की. दादा मनावर नाही घेत, आता सवय झाली आहे याची. झाली का नाही? दोन दिवस झोपली नाही. रात्री स्वप्नामध्ये काय काय आठवत होतं खरंच सांगते मी तुम्हाला. ते घाण मेसेज, ते लोकांचं घाण डिप्या माझ्या डोक्यात फिट झाल्यासारख्या वाटत होत्या आणि माझं डोकं दुखत होतं दोन दिवस. रात्रीला मला कसं तरी वाटत होतं, असं वाटतं डिलीट मारून टाकावं हे. राज दादा पण आलेले आहेत, धन्यवाद. लाईक दंड.
फेक आयडी वाले शिकले लाईक दंड. हो बाबा, मी पण आलो. मी पण गहू निवडले ताई. का ओ, माझ्या मागं लई काम राहते ओ ताई. अजय दादा नमस्कार. लई काम राहते, असं वाटते काय करावं ह्या कामासाठी. कसं कळले मी आलो बाप्पा? कसं कळले म्हणजे सगळं कळते आम्हाला. दोन राज, दोन राज आहेत का? हो का? हो का? नाही, तुमची पण फेक आयडी निघली वाटते ना? संदीप दादा, शीतल ताई आपल्या मोठ्या ताई आहेत ना, असं काहून बोल. नाही नाही, संदीप दादा मनाचे खूप छान आहेत. संदीप दादा मनाचे खूप छान आहेत, मला माहिती आहे. संदीप दादा जे आहेत ते मनाचे खूप छान आहेत. लाईक, धन्यवाद राज दादा. नाही, तो फक्त राज आहे. अच्छा अच्छा, तो फक्त राज आहे का? अच्छा, म्हणजे याच्या आधी आला होता तो राजच होता, फक्त राज होता तो. याच्या आधी आले होते का तुम्ही लाईव्हला? आत्ताच आत्ताच. वैशाली ताई, अरे जानू, सुबह सुबह गुड मॉर्निंग. पहा बरं, वैशाली ताई पण लॉयर आहेत. ओ दादा, आपल्या मनावर नका घेऊ अनिल दादा. वैशाली ताई पण लॉयर आहेत, पण ते वेळात वेळ काढून येतात लाईव्हला. असं काही नाहीये. म्हणजे लॉयर आहात म्हणून का आपली जिंदगी जगणं सोडून देतील का? असं आहे का? नाही, येतात बघा. अरे जानू, सुबह सुबह गुड मॉर्निंग अशी कमेंट केलेली आहे त्यांनी. धन्यवाद धन्यवाद ताई. नाही, तो फक्त राज आहे. हो का? ज्योतिताई पण आलेल्या आहे. ज्योतिताई धन्यवाद. ज्योतिताई लाईक केलं. संदीप दादा, राज दादा, गोकुळ दादा आलेले आहे. किटकॅट, मी मनाने छान नाही का हो? तुम्ही पण छान आहात. सगळेच आमच्या लाईव्ह वरती खूप छान आहेत. माझ्याबद्दल तर काही बोलत नाही तुम्ही. बोलते दादा, बोलते. मला तुम्ही दिसले कल्पुताईच्या लाईव्ह वर, तुम्ही पण छान आहात आणि तुम्ही तिकडनं पण इकडे आम्हाला सपोर्ट करत आहे, खूप छान वाटत आहे. अस्कर दादा गुड मॉर्निंग. राज चारुल, आधीच्या लाईव्हला आलो होतो. आले होते ना? अच्छा, मला वाटलं तो आला होता. भीती वाटते हो. कुठची आहेस? सुरत दादा, नागपूर. नागपूर. गोकुळ दादा हाय. अनिल दादा फेक आली. सीताराम हाय. वैशालीताई नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद दादा. संदीप दादा, गोकुळ दादा गुड मॉर्निंग. नंदू, चहा कॉफी झाला का? नंदू दादा, चहा झाला बा. संगीता ताई, माझा पण स्वयंपाक झाला हो ताई. बापरे, आज याच्यासाठी स्वयंपाक नाही झाला ताई. आज मिस्टर कामावर नाही गेले, आज घरी आहेत, ड्युटीवर गेले नाही ते, त्याच्यामुळे माझं झालं नाही. नाही तर मला छान वाटते, ते लवकर होऊन जाते. जळगाव खूप पाऊस झाला आज. हो का? मग तुम्ही गेले नाही वाटते आज. आज मस्त मग लाईव्हला मजा करून आपण. गेले नसाल तर काय. बाय ताई, बाय बाय. संदीप दादा, संदीप दादा आपल्या आईच्या लाईव्ह वर रात्री आलो होतो, त्यांना बंदच केला, म्हणजे वेळ झाला मला. लाईव्ह लाईक करा, चॅनल चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, शीतल ताईंना सपोर्ट करा.
दूध गरम करून घेशील का? दूध गरम करून घेशील म्हटलं.
हो करते. झाला का तुमचा ब्रश?
हो.
लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ पहा, शेअर करा, शीतलताईंना सपोर्ट करा. धन्यवाद अनिल दादा. मी पण नागपूरला राहतो. अरे हो का? नागपूरला कुठं राहता बाई? राहते तिकडे राहते. ती कांती साहू परत आली तर तिची I D check करा. तिचं मेन I D आहे, येत आहे की फेक येत आहे? हो का? असं पण आहे का? अरे बापा, लई अवघड आहे रे बाबा. मी काही बोललं का? नाही हो दादा, मी काय म्हटलं नाही हो. केस असतात. हम्म, तुमच्या मागच केस असतात, जावं लागतं. केस पे केस, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. अनिल दादा पण आमचे लॉयर आहेत ताई. अनिल दादा, अनिल दादा, वैशाली ताईंना जय भीम करा तुम्ही. नंतर चेक करा. अरे बापा, कशी करू, मला येतच नाही ना ते करता, मला येतच नाही ना चेक करता. चला बाय, कामावर चाललोय. हो दादा. राज दादा, तुम्ही तुझी fake I D, same photo same I D. मा हो का? कुठं संदीप दादा सांग ना, नागपुरात कुठं राहता? मी त्या तिकडे ठवरे कॉलनी. अनिल दादा जय भीम. नूतन ताईची लाईव्ह राज दादा. हो का? अनिल दादा पण मुंबईचे आहेत ताई, ते पण लॉयर आहेत. संदीप दादा नमस्कार. बाय ताई, बाय दादा, बाय.
भाऊसाहेब, पुणे ताई कसं बरं आहे का? मी तुमचा भाऊ. हो हो भाऊसाहेब दादा, भाऊसाहेब दादा धन्यवाद. पण मी पुण्याची नाही दादा, नागपूरची आहे. रात्री मी एका आईच्या लाईव्हला होतो. त्याच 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 आपल्या आई. हो, नूतन आई, नूतन आई, एक्सपर्ट नूतन. हो, त्याच आहेत, एक्सपर्ट नूतन त्याच आहेत आपल्या आई. दोन तीन दिवस पगार राहिला बा, तेल पुरवायचा आहे. तू पण होता तिथे संदीप. हो हो, संदीप दादा हे आहेत ना तिथे, मॉडरेटर आहेत. तेच आहेत, तेच आहे.
हा बोल विशाल. हा बोल. केला रे? माहित नाही किती
काय बनवत आहेस? बनवते बा भेंडीची भाजी.
और दोन दिवस आहे ना.
मग मीच होतो रात्री तिथे. हा, तुम्हीच तुम्हीच, तेच आहे, तेच आहे. शिव, अरे बापा, लई दिवसानंतर उतरले तुम्ही.
त्या दिवसात दोन दिवस
उपाध्याय.
ब्लॉक होते. महिनामध्ये मेरे को ड्यूटी करा है, मेरा दो दिया और एक एक है और उसके बाद ही आऊंगा. ते सांगितलं त्या संदीपले असं बोलत
विजय, गुड मॉर्निंग विजय दादा. सोमनाथ दादा हाय.
हे म्हणून
शिव दादा हाय, गुड मॉर्निंग.
तू बराबर काय द्या जो महिनाभर ड्युटी करा का सुट्टी असं द्या ना. तुम्ही का ड्युटी करा म्हणता म्हणता सकाळी सांगता हा आजाना ब्लॉक आहे, नाईट आहे, ब्लॉक आहे, ते काय काय आपलं सी काय ना मला ड्युटी पाहा लागेल आणि तर तिथं ड्युटीवरती आला काय ना दीपक दीपक असं ना दीपक. अरे काय
विजय, श्याम झाला का चहा पाणी? हो श्याम, घेत आहे चहा पाणी. विजय, गुड मॉर्निंग विजय दादा.
काय काय करणार आहे? काय करणार?
परत या सगळेजण.
दुसरं राहू दे बरं बापू.